सर्वप्रथम स्त्री उद्धारकांना मी त्रिवार वंदन करते. स्त्री मुक्ती संघटनेच्या शारदा, ज्योती, अमोल, वृषाली आणि सर्वच कार्यकर्त्या आणि त्याचबरोबर आपल्यात एक पुरुष कार्यकर्ता आहे, त्याचं नाव हरीश सदानी आणि तो मावा या त्याच्या अंकातून पुरुषांनी स्त्रियांशी कसं वागावं आणि पुरुषांच्या ज्या काही खोड्या आहेत, त्यांच्या काही विकृती आहेत, त्याच्यावर तो प्रकाश टाकतो. त्यामुळे त्याचा उल्लेख इथे मला करावासा वाटतो आणि मी तो त्याला पण अभिनंदन करते 50 स्त्री मुक्ती संघटनेला 50 झाल्याबद्दल. आता इथे मला उभं केलं आहे म्हणजे मी एक स्त्री, त्याच्यातून दलित स्त्री, त्याच्यातून वयस्क, त्याच्यातून 75पासून मी आहे, म्हणजे चळवळीत माहीत आहे मला. आणि या सगळ्या भांडवलावर यांनी मला बोलावलं आहे आणि मी आपली आले. पण मी काय बोलेन तर ते तुम्हीच फक्त समजून घ्या आणि चुकीचं बोलले तर तिथे पॉईंट आऊट करायला काही हरकत नाही. मला इथे बाबासाहेब आंबेडकरांच्या वाक्याची आठवण होते. ते काय म्हणाले होते की चातुर्वर्णाच्या निर्मिकांनी स्त्रियांचा वर्ण कोणता हे सांगितलं नाही, त्यामुळे शूद्राप्रमाणे त्यांनाही सेवा करणे हेच कर्म राहिले. बरं का? तर या वर्णाविरोधात त्यावेळच्या स्त्रियांनी काही म्हटलं पाहिजे होतं की नाही? त्यावेळच्या स्त्रिया जर आत्ताच्या स्त्रियांसारख्या काही बोलल्या असत्या की हे काय चाललंय, आम्हाला कुठला वर्ण, तर आपण आज किती पुढे गेलो असतो. तर पुढे मग भगवान गौतम बुद्ध, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर आंबेडकर, राजा राममोहन राय, ईश्वरचंद्र विद्यासागर, आगरकर, लोकहितवादी न्यायमूर्ती रानडे, महर्षी कर्वे अशा अनेक समाजसुधारकांनी केलेल्या कामातून स्त्रिया घडत गेलेल्या आहेत. इथे मी महात्मा गांधींचाही उल्लेख करेन, कारण महात्मा गांधींचाही स्त्रियांविषयी दृष्टिकोन खूप छान होता. आणि मुख्य म्हणजे आपलं जे संविधान, ज्याच्यासाठी आपण जे राहिलं पाहिजे म्हणून जे म्हणतो सतत, त्या संविधानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष असले पाहिजेत हे मत फक्त गांधींचं होतं.
त्यावेळेला सगळे विरोधात गेले होते की नाही, पण ती गांधींची दृष्टी होती की तळागाळातला हा जो वर्ग आहे याच्याकडे संवेदनेने जर कोणी पाहिल तर तो माणूस असेल डॉक्टर आंबेडकर. त्यामुळे त्यांनी ते हे घेतलं. आणि मला सकाळी मनीषाचं वाक्य जे होतं की जग बदलायचं माहीत नव्हतं म्हणून आपण काही केलं नाही, आणि आता जग बदललं म्हणून आपल्याला काहीतरी करायचं आहे तर आपण जमलेलो आहोत इथे. मी खरं म्हणजे दलित समाजाबद्दल बोलणार आहे, त्याच्यातून बौद्ध समाजाबद्दल, कारण त्या समाजातून मी आले, ज्यात वाढले त्याबद्दल. तर आम्हाला काही हे स्त्रीमुक्ती वगैरे काही माहितीच नव्हतं. खरं सांगायचं तर आम्हाला काय माहिती होतं की आमच्या ३ संस्था महत्त्वाच्या होत्या, त्या म्हणजे भारतीय आपलं बौद्धजन सेवा संघ, ते बाबासाहेब आंबेडकरांनी महाज्ञाती संघ काढला होता 1941ला, की सर्व कोकणातल्या दलितांनी एकत्र असावं म्हणून. त्याचं पुढे बौद्धजन समिती झालं. त्यानंतर रिपब्लिकन पक्ष निर्माण झाला, तो 58 साली झाला, 3 मार्च 58ला. आणि याच्यानंतर चिरफाळ्या झाल्या, अनेक जण झाले तिकडे तिकडे, तुम्हाला माहिती. नंतर भारतीय बौद्ध महासभा, बाबासाहेबांचे पुत्र यशवंतरावचं आंबेडकर ते अध्यक्ष होते त्याचे. आणि आता मीराबाई इथे त्यांच्या मीरा या त्याच्या पाणी त्या त्यांच्या पत्नी त्या त्याच्या अध्यक्ष झाल्या. या जे हे सगळे आमचे उद्धारक आहेत दलित समाजाच्या. आणि मग तरुण पॅन्थर झालं. पण ह्या ज्या ३ संघटना आहेत याच्यातून दलितांचं सगळं व्यवस्थित होत आहे, त्यांचे हक्क अधिकार काय आहेत ते बघितले जात आहेत. विशेषतः अस्मितेचा प्रश्न, इथे भांडं ठेवायला काही नाही, हे पण जरा खाली पाहिजे होतं जरा असं. हे काय कोणी केलंय काय माहिती, कुठून दिसत नाही. तर
बाईला गैर धरतच नाही त्या उभ्या राहणार. अगदी बरोबर आहे.
तर त्यांच्यामुळे आम्ही निवांत होतो आणि शिकलेली पिढी म्हणजे आमचीच होती. आता मी 80 वर्ष आहे, माझी बहीण बीण शिकल्यावर नोकरी. आणि 75ला मुंबईला मी होते, माझी मैत्रीण इरा बनसोडे ती मला म्हणाली, अगं तिथे त्या काय बरं महात्मा शाळेच्या ग्राउंडमध्ये काही स्त्रिया बसतात. माझी एक मैत्रीण आहे छाया दातार, तर ती तिथे सगळ्या मैत्रिणी बसतात, चर्चा करतात आणि चांगली चर्चा करतात, स्त्रियांनी काय केलं पाहिजे वगैरे वगैरे. तू येतेस का? तर मला पण होतं अगदी अशा कामामध्ये मी हुशार, मी म्हणेन मी येते. आणि आमच्या ऑफिस व्हीटीला होती, आम्ही दोघींनी तिथेच होतो. हे झालं, शनिवारी सुट्टी असायची अर्धा दिवस ऑफिस, आणि अर्धा दिवसानंतर यांचं ते हे असायचं. आणि मी गेले तर बघितलं तर ह्या तिथे खाली बिल्डिंगच्या खाली असा हॉल होता लग्नाचा केलेला, तो लग्न पण व्हायची ती. तर तिथे सतरंजा घातलेल्या होत्या आणि त्याच्यावर गोलाकार सगळ्या बसलेल्या होत्या. आणि ह्या बसलेल्या महिला यांचे बॉबकट, कुणाच्या डोक्याला कुंकू नाही, हातात बांगडी नाही. आणि आम्ही बघतो यांच्याकडे, 17, 10-12 जणी होत्या. आम्ही ते बघण्यातच आमचा 7-8 दिवस तरी ते बघण्यातच गेला की हे यांना कसं काय जमलेलं आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे जेव्हा आम्ही बौद्ध झालो त्यावेळेलाच हिंदू संस्कार सगळे काढून टाका असं सांगितलेलं होतं, पण आम्ही काही काढले नव्हते. आमचे तर तसेच्या तसे गळ्यात तिकडे वगैरे सगळं होतं. तर ह्यांच्याकडे बघितल्यावर मात्र तो पहिला परिणाम आपल्याला बदलायचा आहे, आपण कोण, हाही जो प्रश्न निर्माण झाला तो त्यामुळे. आणि एवढंच नाही तर यांच्या अनेक गोष्टी मी अगदी बारकाईने बघायची. त्याच्यामध्ये ह्या कधी एकमेकींच्या कागाळ्या करत नसत किंवा एकमेकींचं हे नाही. कुठे कोणाचा कार्यक्रम असला ना स्त्रियांचा की ह्या एकजुटीने सगळ्या तिथे कार्यक्रमाला जात. म्हणजे एखाद्याचं लग्न असलं की सगळ्या कुटुंबाने शोभून द्यायचं लग्न, तसं त्या जातात. आणि मुख्य म्हणजे सोल्जर कॉन्ट्रीब्युशन काढायच्या. सोल्जर कॉन्ट्रीब्युशन म्हणजे काय, तर ते सैनिक असतात ना, ते आपापले पैसे काढतात खिशातून, चहा घेतला खिशातून पैसा काढा, तर चहा जरी घेतला तरी पैसे काढतात. म्हणजे नंतर कोणी म्हणू नये, मी दिले होते हो, आता देत नाही माझे वगैरे, असं काही म्हणू नये. तर मला ते एवढं आवडायचं. मी आता सुद्धा आमच्या नंतर संघटना गेल्या ते सांगते तुम्हाला, तिथे मी सुद्धा हे नाही नाही सोल्जर कॉन्ट्रीब्युशन, मी माझेच पैसे देणार, मी नाही. हा जो परिणाम आहे, हे सगळे परिणाम होत गेले. आणि आम्ही म्हणजे वासरात लग्न गाय शहाणी अशाच आम्ही. तिकडे कुमुद पावडे, नागपूरला कुमुद पावडे, त्यांची बहीण सोमकुवर, नंतर लीला भेले म्हणून एक जण होती, सुरेखा ज्योती लांजेवार होती. अशा आम्ही ज्या काही 5 हातावर मोजण्यासारख्या स्त्रिया होतो ह्याच शिकलेल्या, आणि त्यामुळे आमच्याकडे आणि आम्ही लिहिणाऱ्या, तर आमच्याकडे लोकं जरा आदराने बघायला लागले आणि मग बायकासुद्धा बघायला लागल्या, ती लिहिते वगैरे. म्हणजे लिहिते म्हणजे काय आहे ते त्यांना माहितीच नव्हतं, काही नव्हतं. आणि हे जे मी म्हटलं, हे जे संघटना आहेत या वरच्या, ह्या काय काम करायच्या, न्यायनिवाडे करणं, नवऱ्या बायकोची भांडणं झाली तर नवऱ्याच्या बाजूने न्याय देणं वगैरे, हे असं त्यांचं चाललेलं आहे. असं काय त्याच्यात काही गैर नाही, हे नांदायला जातो तिकडे. आणि बौद्ध धर्माप्रमाणे आपण रीतिरिवाज केले पाहिजेत, हे करायला पाहिजे, संस्कार करायला पाहिजे मुलांवर, लग्न, बारसा, मृत्यू ह्या वेळेला काय मंत्र म्हणायचे, तर ट्रेनिंग द्यायचं वगैरे वगैरे. आणि ह्या प्रकाश आंबेडकरांच्या आई नंतर त्याच्या अध्यक्ष झाल्या आणि त्या ते सगळं काम हाताळत असत. त्यामुळे इथे स्त्रीमुक्तीचा किंवा काय काय लवलेश नाही. मग हे जेव्हा बघून समाजात आपण बाकीचं बघतो त्याचा परिणाम होतोच ना. आणि ह्या लोकांनी सुद्धा त्याच्यावर हे केलेलं आहे. मग आम्ही साहित्य संमेलनाला जायला लागलो तेव्हा हे आपलं औरंगाबादला साहित्य संमेलन व्हायचं किंवा दलित साहित्य संमेलन व्हायची, तिथे जायचो आम्ही. तर तिथे बघायचो मी आणि हिरा दोघीजणी आम्ही मैत्रिणी. तर स्त्रिया तिथे काही कोणी फार दिसायच्याच नाही. स्टेजवर बसलेल्या कवीची बायको तरी आलेली, नाही तर बहीण तरी आलेली, नाही बाकी कोणच नाही. अरे हे काय? मग हिरा हिरा उपमा काय द्यायची, ताटात लोणचं असल्यासारखे आम्ही बसलोय स्टेजवर. तर आमची भूमिका तशी. मग आम्ही ठरवलं की आपण एक स्त्रियांची ही काढायची, आमच्या स्त्रिया बोलत असतील, लिहित असतील, शोधूया, का नाही शोधायच्या. मग आम्हाला प्रेरणा मिळाली आणि हिचे मैत्रीण संघटनेमध्ये जायला लागलो आम्ही. तिथे नंतर आम्ही ऐकायला लागलो परदेशी स्त्रिया काय करतायत, हे काय करतायत. इथे म्हणजे शारदाचे सुद्धा ह्या संघटनेचं नाव आम्हाला ह्याच्यात समजलं, मैत्रीण संघटनेत समजलं. त्यामुळे वृद्धापकाळाचा फायदा. तर त्यामुळे आम्हाला चांगलं वाटायचं. मग यांची आम्ही कॉपी करायला लागलो की आपण पण असं करायचं, मग आपण स्त्रियांना बोलतं करायचं, आणि आम्ही कार्यक्रम घ्यायला लागलो त्याचे. ते घेता घेता आम्ही पण शहाण्या झालो. आणि म्हणजे शहाण्या म्हणजे त्यातल्या त्यात मी माझी एक मंगळसूत्र काढलं, मग नवऱ्याला राग आला माझ्या, हे का हो आपल्या बौद्ध धर्मात मंगळसूत्र कुठं आहे? मग त्याला प्रश्न पडला, अरे हो.
मग असू दे, हरकत नाही. मी एकदा चाललेली बाजारात, वरच्या मजल्यावरनं ती बाई विचारते, तर मी सहज म्हटलं, तर तिला म्हणजे घरी काढून ठेवलं असं मला म्हणायचं ना. तिला वाटते कधी, तिचं कधी ऐकल्यावर मी पण घाबरले. किती परिणाम झालेला असतो बायकांच्या डोक्यावर. नंतर आता आज अंगणवाडी, आता सांगितलं सकाळपासून शिक्षिका, अंगणवाडी सेविका वगैरे आहेत आता बायका, म्हणजे स्त्रीमुक्तीचा काय काय परिणाम झाला किंवा काय, तर हे सगळं आहेच, ते पुन्हा पुन्हा सांगायला नको. म्हणजे आता पूर्वी कसं होतं की मगाशी पण सांगितलं की नवऱ्याने मारलं, किती मारलं, तुडवलं तरी बायका मार खायच्या आणि उठून खुरडत स्वयंपाकघरात जाऊन तेलाची वाटी आणायच्या, कशाला त्याच्या हातापायाला किती बरं लागलं असेल मला मारून, म्हणून ते हे करायच्या. आता काठी घेऊन येते, त्यामुळे हा बदल नक्कीच झालेला आहे. त्यामुळे हा बदल साहित्यातूनच दिसायला लागलेला आहे. परीक्षण काय, त्याला तुम्ही टेस्टिमोनियल कोणता की तुम्ही बदललात, तर तो म्हणजे साहित्य. आता आमच्याकडे छाया कोरेगावकरच्या कवितात छाया कोरेगावकर विचारते की कसं डागाळतं बाईचं माणूसपण, योनिसूचितेचा कावळा शिकल्यावर इतका तकलादू तरीही चिवट स्त्रीत्वाचा मानबिंदू कुणी डकवला तिच्या निरागस बाळावर, असं ती विचारते. सुरेखा भगत म्हणते की तू माझ्या शरीराची मापं घेत राहिलास, म्हणजे माझे पैंजण बघत राहिलास, माझ्या बोटं बघत राहिलास नाजूक वगैरे, पण मूठ वळलेली तुझ्या लक्षातच नाही, तुझा वरवरचा सारा अंदाजच चुकला, आत घुमतोय बेफाम वारा माझ्या मुक्तीचा. प्रज्ञाने तर काही शब्दांचे अर्थही बदलले. सखा शब्द आपण प्रियतम सखा तिने आपल्या वडिलांना वापरलाय. की ती म्हणते की तुम्ही मला काहीच कमी पडू दिलं नाही, तुम्ही दुःखात दिवस काढले, सगळं काय केलं, खरंच तू कोण आहेस माझा बाप, मित्र की प्रियतम सखा, असं ती म्हणते. म्हणजे हे बदलणं साहित्यातूनही हे फार मोठं आहे. आता मगाशी माझा उल्लेख कुंदाने केला की पहिली रात्रीचं कशाला लिहिलं वगैरे. आता पहिल्या रात्रीचं म्हणजे काय, अश्लील वगैरे काही नव्हतं.
ते म्हणजे आता पाळी येणं म्हणजे रडायला लागले, म्हणजे पहिली पाळी येणं ते पण लिहिलं मी. आणि शरणकुमार लिंबाळेने माझ्यावर भयंकर फार टीका केली, तर मी रडायला लागले वगैरे, ते सगळं मी लिहिलं त्या आत्मकथनामध्ये लिहिलं. आता आमच्या इथे ग्रंथालयाचे बसलेलेच आहेत संपादक, त्यामुळे त्यांना माहितीच आहे. तर मी पहिली रात्रीचं काय लिहिलं की माझा नवऱ्याचा पगार थोडा, तो नोकरीला लागलेला नुकताच, आणि लग्न केलं. नोकरीला लागले म्हणजे लग्न करायचं, तर त्याला लग्न केलं. तर मग आमचं लग्न झाल्यानंतर मी कणकवलीला माझं सासर आणि रत्नागिरीला माहेर. तर आम्ही माहेरात आपले 2 दिवस 3 दिवसांनी माहेर येतात, तसं पाच परतावून म्हणतो काय ते, तसं ते येतो. आणि माझं लग्न प्रेमविवाह झाल्यामुळे सगळे रागवलेले माझ्यावर, तुला आणखी चांगला नवरा मिळाला असता, हा कसला क्लार्क वगैरे असं ते थोडंसं. तर घरी गेल्यावर आईने काय केलं की माझ्या सासूला हे आवडतात काय, शिंपले, शिंपले माहिती आम्ही त्याला मुळे म्हणतो, शिंपले आवडतात. तर ते शिंपले आवडतात म्हणून आम्हाला काय जास्त दिवस ठेवलं. सकाळी आम्ही गेलो आणि लगेच जेवलो आणि लगेच परतलो सुद्धा, म्हणजे राहिलो वगैरे काही नाही. तर माझ्या नवऱ्याच्या मनात तो खूप राग होता. तरी आणि आईने ती पिशवी दिली शिंपल्याची आणि म्हणाली, हे शिंपले तुझ्या सासूला घेऊन जा, तिला आवडतात, ती तिच्या आमटी बिमटी करेल आणि खाईल, तर घेऊन जा. आता ते शिंपले म्हणजे लगेचच लवकरच न्यायला पाहिजे ना. आणि मी पण येतपणासारखं ते घेतली पिशवी आणि म्हटलं चला जाऊया. तर माझा नवरा पण पुन्हा टोचत्याने चाललेला की काय तुझ्या असा आईने भेट दिली, कसली भेट दिली वगैरे असं. आणि कणकवलीपासून पुढे 7-8 मैलावर आमचं गाव, ते तिकडे जायचं. कणकवलीला पोचल्यावर तर तेव्हा रात्र झाली होती संध्याकाळी. तर माझा नवरा म्हणाला, नाही नाही आता आपण घरी जाऊया नको, घरी लोक असतील जास्त, आपण आज इथे राहून हॉटेलमध्ये पहिली रात्र करूया. आणि म्हणाला तिथे जाऊया. अरे पहिली रात्र वगैरे काय माझं म्हणजे काय हेच नव्हतं. म्हटलं असं हॉटेलमध्ये जायचं म्हटलं तर मला बरं वाटलं. मग आम्ही हॉटेलमध्ये गेलो. त्या हॉटेल कसलं एवढंसं बारीकशी खोली, एक वन सिंगल कॉट घेतली, त्याच्या खिशाला परवडलं ते बिचाराने घेतलं. आणि ते रंग उडालेला सगळा त्या खोलीचा आणि तो पिवळा भगभगीत लाईटवरती, आणि माझा नवरा बघतोय कुठे काय फटबीट आहे का. आणि मग आणि ती पिशवी मी आपली खाली ठेवली, फट फट, आणि ती पिशवी मी खाली ठेवली कॉट खाली आणि बसले. आणि मग तो नवरा माझा आला, तिथं कॉटवर काय धड झोपता पण येईना, धड काय हे करता येईना. त्याच्यात ते मुळेसारखे खाली होते, ते कुटकुट कुटकुट कुटकुट.
मला मी काय करते ते मलाच समजेना, फजिती सगळी. मग सकाळी सकाळी उठलो, मी आधी पिशवी बघितली मुळ्याची, तर सगळं पाणी सोडलेलं त्यांनी. मी पिशवी उचलली आणि निघाले बाहेर. म्हटलं तो मालक एखाद वेळे म्हणायचा की काय हे गळत होती ती, आणि मग तिकडे नाही गेले. माझ्या नवऱ्याने येऊन मग ती हातातली खचकन ओढली आणि गटारात टाकून दिली. मी म्हटलं होती पिशवी तरी चांगली होती. अशी ती जी फजिती झाली ती मी त्या आत्मकथनामध्ये लिहिली. मग याच्यात आंबेडकरवाद कुठं आहे असा जो प्रश्न आला असो. तर पुढे आता या सगळ्या काय असतं, समाज हा फार मोठा आहे, त्यात सगळेच काय बदललेले लोक नसतात, त्याच्यामध्ये फार थोडेच लोक सकारात्मक आणि मानवतावादी दृष्टी असलेले असे असतात आणि ते तुकड्या तुकड्यांनी असतात. आज आपण आलेलो आहोत हे तुकडे तुकडे आहेत. जसं आपण पूर्वी दुर्बिणीतून बघायचं आणि ते तुकडे तुकड्याचे छानपैकी बिंब दिसायचं आपल्याला त्याच्यातून, तसं आज तुम्ही सगळेजण आलाय, सुंदर बिंब त्या याच्यातून सगळ्याचं दिसतंय आपल्याला. तर असं ते होतं, तुम्ही सगळे आपलं रक्त घाम गाळून, पैसा गाळून, आपल्या लोकांचीही पर्वा न करता तुम्ही सगळे जे काम केलेलं आहे त्याला कोणीही वाईट म्हणणार नाही, चांगलंच काम आहे. त्याला आम्ही हे ब्राह्मणांचं काम नाही, हे यांचं काम नाही, हे त्यांचं काम, जे काहीच करत नाहीत त्यांच्या तोंडी अशी वाक्य असतात, त्यामुळे ती बाजूला टाकायची अशी आम्ही म्हणतो. तर पुढे हां, आता मगाशी कुंदाने उल्लेख केला की बारवाला, सेक्स वर्कर, परिसर भगिनी यांच्या जगण्याचे जे प्रश्न आणि अडचणींना तोंड देत आहेत स्त्रिया, त्यांना त्यांच्यासाठी कामं जी आहेत ती अतिशय महत्त्वाची कामं आहेत. हां, ज्या वेश्या म्हणून अक्षरशः कुंटणखान्यात चढत होत्या, विलक्षण दडपणाखाली जगत होत्या, त्यांना मीना शशू आणि मनीषा गुप्तेसुद्धा खूप वर्ष काम करतायत. इतर ठिकाणी हे मानवतावादी काम चाललेलं आहे. वेश्यांना सेक्स वर्कर नावातून बरोबरीचं स्थान देणं, डॉक्टरी इलाज करणं, पोलीस आणि गुंडापासून संरक्षण देणं, ration card, Aadhaar card, condom मिळवून देणं, अशा कितीतरी मदत त्या संघटना करत असतात सेक्स वर्करना. त्यामुळे मी लवकर संपवणार आहे, तुम्ही काही काळजी करू नका. तर त्या खंबीर होतात, त्यांच्या मुलांना त्या शिक्षण देतात, डॉक्टर इंजिनियर वगैरे होत आहेत. तशाच परिसर भगिनी काल आपल्याला सुशीला साबळे दिसल्या, ज्या परदेशात त्या उपाध्यक्ष झालेल्या आहेत. आणि ही सगळी जी कामं चालली, डोंगरावर कचरा पत्रा काच वगैरे वेचून त्याच्यातून पैसे उभे करणं आणि त्याच्यातून बायोगॅस निर्माण करणं, नंतर खतं निर्माण करणं आणि विविध वस्तू निर्माण करणं, हे शिकवतात ज्योती वगैरे. हे चांगलं काम आहे. अशी कामं झालीच पाहिजेत, त्याच्याबद्दल प्रश्न नाहीच आहे. आता छाया दत्ताची मैत्रीण सौम्या राय हिने त्याच्यावर एक कादंबरी लिहिली आणि छायाने त्याचं भाषांतर केलं आहे. तर ते पण फार सुंदर भाषांतर केलं त्या कादंबरीचं. आणि शारदा साठे, ज्योती बापसेकर, अमोल हे वृषाली मगदूम या अशा वस्तीतल्या स्त्रियांसाठी मोठं काम करत आहेत. कचऱ्यातून सगळं बायोगॅस हे करत आहेत. त्यातून त्यांना त्यांच्या हाती पैसा येतो आहे, त्या स्त्रिया आपल्या मुलांना शिकवत आहेत, त्यांना त्यांच्यातही आत्मविश्वास येतो आहे, बचत गट निर्माण झाले. ह्या गोष्टी खूप चांगल्या आहेत. पण इथे पण आहे, मी सुद्धा दलित असल्यामुळे आम्हाला आमच्या दलित स्त्रिया कचरा वेचत आहेत, वेश्या आहेत, हे माना सन्मानाचं नाही वाटत, ते दुःखाचं वाटतं. ते आम्हाला एक मिनिट, ते जरा आम्हाला थोडंसं हां. आणि मग मला इथे पुन्हा बाबासाहेबांच्या वाक्याची आठवण होते. त्यांनी ते वेश्या देवदासी मुरळ्यांच्या समोर भाषण केलेलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी जे महत्त्वाचं वाक्य काय म्हटलं होतं की ते म्हणतात की या व्यवसायात सर्व दृष्टीने तुमचं शोषण होत आहे. शोषित आणि परस्वाधीन जगणाऱ्या व्यक्तीच्या सर्व संवेदना, आकलन शक्ती विशिष्ट कामातच अडकून पडते. आपले शोषण होत आहे हे त्या माणसाला समजत नाही. शोषण करणाऱ्यांच्या विरोधात तो व्यक्ती बोलत नाही, तो त्या गुलामीतच अडकून पडतो. म्हणून गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल, असं ते म्हणतात. तर आता म्हणून मी म्हणते की पोटासाठी काम सुविधा मिळवून देताना या कामाच्या शोषणाचीही त्यांना आपण जाणीव करून दिली पाहिजे की त्यांचं हे शोषणच आहे, याचीही जाणीव करून द्यायला हवी. याच्यातून तुम्ही लवकर बाहेर पडा, कसं पडाल वगैरे काय याची ती जाणीव वारंवार आपल्या भाषणातून त्यांना द्यायला हवी, बोलताना सुद्धा द्यायला हवी की हे शोषण आहे. दुसरं म्हणजे जात. आता आपण कुटुंब बोलतो किंवा पितृसत्ता म्हणतो, पुरुष प्रधानता म्हणतो, पण ह्याचं मूळ काय आहे? बाबासाहेबांनी म्हणाल जाती संस्थेचं द्वार म्हणजे स्त्रिया, स्त्रियांवर आलेली बंधनं, म्हणजे स्त्रियांवर आलेली बंधनं जी आहेत जी जातीमुळे आले त्या जातीविरोधात कधी बोलणार आपण? तो जात हा विषय आपला कधी राहणार की एखाद्याला समोर घेऊन बुवा तुझी जात कुठली, तर मी ब्राह्मण, ब्राह्मण म्हणजे काय आणि तू कसा ब्राह्मण, माझे वडील ब्राह्मण, वडील ब्राह्मण म्हणून तू कसा काय, तुला व्यक्ती म्हणून तू नाही आहेस का, वगैरे वगैरे असं काहीतरी विशिष्ट आपल्याला रचना करून आपल्याला त्याचं काहीतरी करायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. तर तुम्ही जेव्हा जात प्रश्न आपल्यात घ्याल तेव्हा हे सगळे जे जाती जे बाहेर राहिलेले लोक आहेत तेच सगळे जाती बाहेर, कारण आम्हाला वर्णच नाही, आम्ही अवर्ण, वर्ण चारच, तर त्याच्यामध्ये शेतकरी वगैरे पण त्या जो ज्याला वर्ण नाही असा अगदीच घाणेरडी कामं करायला ठेवलेलं आहे, त्यांना तसंच राहायचं का? त्याचं मानसिक उन्नयन व्हायला तुम्ही काहीतरी केलं पाहिजे, ती तुमची जबाबदारी आहे. त्यासाठी तुम्ही आता सर्व संघटनांनी जात हा सुद्धा फॅक्टर घेतला पाहिजे. आता सकाळी मला वाटतं कोण मला क्लोरोफॉर्म, सध्या क्लोरोफॉर्मची अवस्था आहे आपल्या सगळी दिलेली, पण आपण हतबल कधीच होत नाही आणि हतबल होईल तो माणूसच नाही. त्यामुळे आपल्याला हळूहळू हळूहळू ही वीण विणावी लागणार आहे की आता जे जे लोक भाषण करत होते, आपले कुमार केतकर पण बोलत होते, हे पण बोलत, कोण तो सगळ्यांचे मला नावं येत नाही, विश्वंभर चौधरी, हे सगळे सगळे ज्यांची यूट्यूबवर भाषण ऐकत होतात ज्या पद्धतीची, त्या सगळ्यांना नेते करून, त्या सगळ्यांना एकत्र करून काहीतरी करायला पाहिजे. आणि ते लगेच होणार नाही, पण त्यासाठी इच्छाशक्ती पाहिजे, त्यासाठी स्वतःला तपासलं पाहिजे, मी कोण आहे, मी खायचं प्यायचं आराम करायचा हेच माझं लाईफ आहे का, माझं दुसऱ्या बांधवाला पण काहीतरी मिळालं पाहिजे, ही दृष्टी आपण घेतली पाहिजे की नाही. असं काहीतरी आता तरुणांनी, हे आता आमची गेली बसणार तिकडे, त्यामुळे आम्ही काय आता हे होत नाही, आमचं गेलं, पण तरुणांनी आता हे करायला पाहिजे. आणि मी कोण आहे, कशा